कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदाराविरोधात माणगाव पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. या प्रकरणी चेतक एंटरप्राइजेस लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक हुकमीचंद जैन, अवधेश कुमार सिंह, प्रकल्प समन्वयक अभियंता सुजित कावळे यांच्यावर माणगाव पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. माणगाव पोलिसांनी या प्रकरणी सुजित कावळे यांना अटक केली आहे, अशी माहिती रायगडचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती इंदापूर ते वडेपल्ले या टप्प्यामध्ये काम करणारे कॉन्ट्रॅक्टर चेतक एंटरप्राइजेस यांनी वेळोवेळी अपूर्ण काम ठेवून आणि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं बरेचसे अपघात झाले. त्यामध्ये काही अपघातामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. त्यावरून नॅशनल हायवे अथॉरिटीनं जी कंप्लेंट दिलेली आहे त्या कंप्लेंटच्या आधारावरती त्यांच्या विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्यांचे प्रकल्प समन्वयक श्री कावळे आहेत, त्यांना आज अटक करण्यात आलेली आहे.